नमस्कार, सुप्रभात. विदर्भ न्यूजच्या प्रचार दौऱ्यामध्ये सर्व दर्शकांचं मी जितेंद्र पुन्हा एकदा स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहे प्रभाग नऊच्या S R P F वडाळी या प्रभागामध्ये आणि या प्रभागातून आता बीएसपीचं पॅनल बाहेर निघालेला आहे आणि बीएसपीच्या पॅनलचे दांडगा राजकारणाचा, समाजकारणाचा अनुभव असलेले दीपक दशरथ पाटील यावेळी आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, विदर्भ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
आपल्या सर्व न्यूजचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
आता बीएसपीचं पॅनल आपलं प्रभाग नऊ मधून आज प्रचार रॅली, मोठी प्रचार रॅली आहे. तसं तर प्रचाराला बरेच दिवस झाले सुरुवात झाली, परंतु आताचा प्रचार रॅलीचा आतापर्यंतचा प्रतिसाद पाहता काय वाटतं, बीएसपी कशी लीड करेल?
झाले तर बर. या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बहुजन समाज पार्टीचं जे पॅनल आहे संपूर्ण, मी अ गटातून दीपक दशरथ पाटील, ब गटातून सविताताई उईकेजी आणि क गटातून असलेल्या आमच्या ओपन महिलामधून निळाताई हरिदास भालेकर ह्या उमेदवार असून संपूर्ण जेवढेही या प्रभागामध्ये पॅनल आहेत, म्हणजे राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, अन्य पार्टी, या सर्वांच्या सोबत एकटी पार्टी लढत आहे आणि या बहुजन समाज पार्टीचाच पॅनल हे विजयी होणार आहे.
कुठले मुद्दे घेऊन इलेक्शन लढताय आणि काय अजेंडा आहे?
या प्रभागाचा जो सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून हा अविकसित क्षेत्र आहे, हा प्रभाग क्रमांक नऊ, यामध्ये कुठल्याच प्रकारचं डेव्हलपमेंट अजूनपर्यंत झालेलं नाही. महानगरपालिकेनेही देखील त्या पद्धतीने लक्ष दिलं नाही आणि इथे आमदार खासदार असताना देखील इकडे या प्रभागाकडे लक्ष दिलं नाही, कारण हा दुर्लक्षित असा प्रभाग आहे. मी मागील अडीच पावणे तीन वर्षापर्यंत मी माग नगरसेवक होतो. माझे साथी आहे अनंत लांजेवारजी यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण फ्रेजरपुरा प्रभागाच्या माध्यमातून मी निवडून आलो होतो. विकास कसा करायचा निवडून आल्यानंतर ते माझं व्हिजन आहे. त्या व्हिजनच्या दृष्टिकोनातून जर मी आज विचार केला तर या सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जो बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार वर्ग आहे, या बेरोजगारांना न्याय देण्यासाठी आणि त्यांना जे ॲटमॉस्फिअर पाहिजे, ज्याला आपण वातावरण पाहिजे, ते वातावरण निर्माण करण्यासाठी जे एम पी एस सी U P S सीचे जे मुलं आहे त्यांना म्हणजे अभ्यास करण्यासाठी लायब्ररी प्रत्येक क्षेत्रामध्ये निर्माण करणे हे माझा प्रथम उद्देश आहे. कारण या लायब्ररीच्या माध्यमातून आज मी जी लायब्ररी ओपन केलेली आहे छत्रपती शाहू महाराज अभ्यासिकेमध्ये अभ्यासिका म्हणून, त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून आज पंचावन्न पोरं नोकरीवर लागलेले आहेत. हे माझं एक व्हिजन आहे. राहिलं दुसरी गोष्ट की ह्या प्रभाग, जसं आज अमरावती शहरामध्ये जवळपास तीस असे प्रभाग आहे ज्या प्रभागामध्ये सर्वांगीण विकास झालेला आहे, परंतु ज्या ठिकाणचे ते नगरसेवक निवडून येतात ते विकास करण्याच्या नावानं फक्त तिथं लेफा लिपापोती करतात, परंतु अविकसित क्षेत्राकडे ते लक्ष देत नाही. माझं व्हिजन आहे की जे लोक त्या ठिकाणून निवडून आले असेल तर ते निवडून आलेले असेल तर त्यांचा जो निधी असतो तो निधी ती अ- अविकसित क्षेत्रात त्यां- अ, त्यांनी वापरावा, यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि दुसरं म्हटलं इथे रोड आहे, नाले आहे, रस्ते आहे, तर हे तर आहेच महत्वाचं, परंतु महिलांना स्वयंरोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून आणि अ, समाज कल्याण बाल कल्याणच्या विभागातून मनपाचं जे बालकल्याण विभाग आहे त्याच्या माध्यमातून अ, शिलाई मशीनचं ट्रेनिंग दिल्या जाते. तर या महिलांना जे रो- बेरोजगार महिला आहे त्यांनाही ट्रेनिंग देण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन.
आणखी बीएसपी पॅनलमध्ये महिला उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आपलं नाव?
अ, मी आयुष्यमती निळाताई भालेकर आणि अ, वार्ड नंबर नऊ मधून अ, क या अ, याच्यातून अ, उभे आहे. तर अ, सांगायचं झालं तर बाबासाहेबांनी जेव्हा घटना दिली त्यावेळेस इथं सर्व समाजाला समानतेचा अधिकार मिळाला पाहिजे आणि सर्व समाजाला सर्व हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे यासाठी संविधान होतं. परंतु त्यावेळेस बाबासाहेबांना त्यांनी चॅलेंज केलं होतं की तुम हा तुमचा जो बहुजन समाज आहे आम्ही त्यांना सत्तेत येऊ देणार नाही, कारण हा लाचार आणि गुलाम आहे आणि आम्ही इथे होऊ देणार नाही. पण बाबासाहेबांनी त्यांना चॅलेंज केलं होतं की एक दिवस माझा समाज शिकेल आणि कोणाच्या आमिषाला बळी पडणार नाही. आज स्थिती या बहुजन समाजाने ओळखलेली आहे की ते कितीही धनवान लोक पैसे वाटतील तरी इथला S C S T O B C आज विकल्या जाणार नाही आहे, कारण सं- संपूर्ण समाज हा बहुजन समाजाच्या पाठीशी राहून त्यांचे जे हक्क अधिकार आहे ही एकमेव बहुजन समाज पार्टी आणू शकते, हे समाजाने ओळखलेलं आहे. म्हणून नुसता एस सीच नव्हे तर इथला संपूर्ण सर्वजन वर्ग आमच्या बहुजन समाजाच्या पाठीशी आहे. आणि आमचं स- पहिलं काम राहील की आमच्या मुलांना जे एज्युकेशन लो दर्जाचं मिळत आहे, आमचा उद्देश होता हाय दर्जाचं एज्युकेशन आमच्या समाजाला मिळालं पाहिजे. आम्ही पहिला प्रयत्न तो करू की आमच्या वस्तीतल्या मुलांना हाय दर्जाचं एज्युकेशन कसं मिळेल. नंतर राहिली बेरोजगारी, तर त्याही माध्यमातून आमच्या महानगरपालिकेच्या नगरसेवकाच्या अधिकारामध्ये ज्याही गोष्टी असतील त्या गोष्टी आम्ही केल्याशिवाय ठेवणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलते. जय भीम.
ताई, आपलं नाव?
सविता सुंदरलाल उईके. मी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून उभी आहे.
अं, काय पाहतं, महिलांचा कसा प्रतिसाद आहे अं, आता?
महिलांचा चांगला प्रतिसाद आहे आणि
आणि कुठल्या मुद्द्यांवर विचार करताय, काय काय प्रभागात होणं आवश्यक आहे, काय वाटतं आपल्याला?
मी फक्त एवढंच सांगते की मी फक्त बहुजन समाज पार्टीचा जिंकण्याचा विडा उचललेला आहे, ते तेवढे मी पूर्ण करेन.
तर हे होतं प्रभाग नऊ मधील बहुजन समाज पार्टीचं पॅनल, ज्यांचा आत्मविश्वास अगदी ठाम आहे की आता या सगळं संपूर्ण प्रभागामध्ये मेन म्हणजे एज्युकेशन आणि बेरोजगारी तसंच स्पर्धा परीक्षा याच्यासाठी मेन काम होणं आवश्यक आहे असं पाटील साहेबांचंही म्हणणं होतं. आपण विदर्भ न्यूजच्या माध्यमातून असाच प्रचार दौरा सुरू ठेवूया आणि विविध प्रभागामध्ये जाऊन उमेदवारांशी तसेच लोकांशी संपर्क करूया. पाहत रहा the Vidarbha news.